रामोशी बेरड समाजाच्या वतीनं प्रलंबित मागण्यांसाठी हवेली तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून या समाजाच्या मागण्या राज्य सरकारकडे प्रलंबित होत्या. सरकारनं या समाजाचा राजकीयदृष्ट्या फायदा करून घेतला, पण समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक मोर्चात सहभागी झाले होते.
रामोशी बेरड समाजाच्या वतीनं प्रलंबित मागण्यांसाठी हवेली तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं समाजातील नागरिक सहभागी झाले होते. गेल्या काही दिवसांपासून या समाजाच्या मागण्या राज्य सरकारकडे प्रलंबित आहेत. सरकारनं या समाजाचा राजकीयदृष्ट्या फायदा करून घेतला, पण समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे. राज्यात चाळीस लाखांवर समाज आहे. या समाजातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअरमध्ये सूट मिळावी. उमाजी नाईक यांची तीन फेब्रुवारी रोजी असलेली पुण्यतिथी शासकीय सुट्टी म्हणून घोषित करावी. समाजाचा अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात समावेश करण्यात यावा. U P S C M P S सीमध्ये विद्यार्थ्यांना सवलती मिळाव्यात अशा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. समाजाचे अध्यक्ष आप्पासाहेब चव्हाण यांनी याबाबत मुलाखत दिली आहे.
पहिले पहिलं बंड आद्य क्रांतीवीर उमाजी नायकाने या देशामध्ये उभं केलं, परंतु दुर्दैवानं हा आद्य क्रांतीवीर न राहता तो अंधारात राहिला गेला. या ज्या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलोय या ठिकाणी उमाजी नायकांना इंग्रजांनी तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस साली फासावर दिलं आणि या ठिकाणावर असणाऱ्या या चिरंतन स्मृतीस्थळाला महाराष्ट्र शासनानं राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा द्यावा, महाराष्ट्र शासनानं उमाजी नायकांची पुण्यतिथी शासन स्तरावर साजरी करावी, उमाजी नायकांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. भारतातल्या या समाजाला त्याला जगण्याचं साधन नाही म्हणून महाराष्ट्रातल्या गिरिकंदरामध्ये राहणाऱ्या या लोकांना पडीक जमिनी कसायला द्याव्यात, त्यांचं जगण्याचं साधन निर्माण करावं. अजूनही पोलीस लोक त्रास देतात, पोलिसांचा अत्याचार थांबवावा, या सगळ्या मागण्या घेऊन आज या शासन दरबारी आम्ही आलोय. महाराष्ट्र.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.